नमस्कार, EVERYTHING IS HERE या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. पिरियड आहे आणि या पिरियडमध्ये वर्षभर तुम्ही जो अभ्यास केलेला आहे त्याची परीक्षा असते, पण या परीक्षेमध्ये तोच सक्सेस होतो ज्याला वेळेवर सगळ्या गोष्टी आठवतात. जर वेळेवर गोष्टी आठवल्या नाही तर वर्षभर केलेल्या अभ्यासाचं काहीही महत्त्व राहत नाही. म्हणून वर्षभर तुम्ही जे करता त्या गोष्टी तुम्हाला आठवल्या पाहिजेत आणि हा ही स्मृती तुमची चांगली राहावी.
आपल्या मेंदूची पॉवर ही किती पटीने कॉम्प्युटरपेक्षा जास्त आहे आणि जे आपण करतो, वाचतो ते सर्व आपल्या लक्षात राहत असतं, आपल्या मेंदूमध्ये स्टोअर असतं, फक्त आपल्याला ते वेळेवर आठवत नाही आणि नंतर आपल्याला ते आठवतं आणि आपण म्हणतो अरे मला हे तर येत होतं, परंतु वेळेवर न आठवल्यामुळे वेळ निघून जाते आणि मग त्याचा काही फायदा होत नाही. तर हे वेळेवर आठवणं खूप महत्त्वाचं असतं.
पण भीतीमुळे आणि काळजीमुळे मज्जातंतू क्षीण होतात आणि काहीच आठवत नाही. म्हणजे अभ्यास तर खूप केलेला असतो परंतु आपल्याला एकाही प्रश्नाचं उत्तर आठवत नाही किंवा काही शब्द आठवत नाही. हा तात्पुरता स्मृतिभ्रंश असतो. त्याच्यापासून सुटका करण्यासाठी अतिशय उपयुक्त असा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हे बदाम मेंदूच्या कमकुवतपणामुळे कमी झालेली स्मरणशक्ती पूर्ववत करण्यासाठी बदाम फार उपयुक्त असतं. मेंदूची कार्यक्षमता वाढवण्यासाठी, मेंदूची शक्ती वाढवण्यासाठी लागणारे घटक या बदामामुळे खूप मोठ्या प्रमाणात असतात. त्यामुळे मज्जातंतूमध्ये बिघाड झाल्यामुळे उद्भवणारे जे विकार आहेत ते बदामाच्या सेवनाने पूर्णपणे निघून जातात. म्हणून या हे जे बदाम आहेत ते तीन चार बदाम संध्याकाळी पाण्यामध्ये भिजू टाकून सकाळी त्याच्यावरची साल काढून जर खाल्ले तर बुद्धिवर्धक असतात. हे हा उपाय आपण नेहमी करत असतो. हा खूप छान असा उपाय आहे. त्याचबरोबर मी आज तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो जर उपाय तुम्ही डेली सात दिवस जर केला तर जो तुमची नेहमी नेहमी लक्षात न राहण्याची जी समस्या आहे ती पूर्णपणे निघून जाणार आहे. सात दिवसामध्ये तुमच्या मेंदूला चांगल्या पद्धतीने बळकटी येऊन तुमचे मज्जातंतू चांगला होऊन तुमचे लक्षात न राहण्याची समस्या जी आहे ती निघून जाणार आहे. तर याच्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, हे बदामाचा उपाय तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला हे जे काजू दिसत आहेत ते तीन चार काजू तुम्हाला सकाळी उपाशी पोटी खायचे आहेत आणि त्यानंतर दोन चमचे मध तुम्हाला चाटायचं आहे. काजू खाल्ल्यानंतर तुम्हाला दोन चमचे मध चाटायचं आहे. असं जर तुम्ही केलं तर तुमचे लक्षात न राहण्याची जी समस्या आहे ती पूर्णपणे निघून जाते. त्याचबरोबर तुम्ही दिवसातून एकदा जिरे आणि मध एक चम्मच जिरे घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये एक चम्मच मध टाकायचा आहे आणि दिवसभरामधून एकदा तुम्हाला ते खायचं आहे. जर तुम्ही हे सात दिवस उपाय केला तर लक्षात न राहण्याची जी समस्या आहे ती पूर्णपणे निघून जाईल. तुमच्या मुलांना तुम्ही हा उपाय अवश्य करा, याने बुद्धीमध्ये खूप चांगल्या पद्धतीची वाढ होते आणि लक्षात यायला लागतं पूर्ण, त्यांनी केलेला अभ्यास त्यांच्या पूर्ण लक्षात यायला लागतो आणि त्यामुळे त्यांचा कॉन्फिडन्स पण वाढतो. तर हा साधा उपाय आहे, तुम्ही अवश्य करून बघा, याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही. सकाळी तीन चार काजू आणि त्यानंतर दोन चमचे मध आणि दिवसभरात कधीही एक चम्मच जिरे आणि एक चम्मच मध अशा पद्धतीने मुलांना खायला द्या सात दिवस. बघा तुम्ही त्यांची बुद्धीमध्ये खूप तुम्हाला वाढ झालेली दिसेल. तर हा उपाय तुम्ही अवश्य करून बघा आणि अशाच नवनवीन उपायासाठी EVERYTHING IS HERE या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.